छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
अंजनगाव सुर्जी येथील तहसील कार्यालयात महसूल सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमादरम्यान आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना मदतनिधीचं चेक वाटप करण्यात आले. तसेच गंभीर आजारग्रस्त लाभार्थ्यांनाही चेक वाटप करण्यात आले. संजय गांधी निराधार योजना, वृद्ध शेतमजूर योजना आणि इतर शेतकरी कल्याण योजनांबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली. काही तातडीच्या प्रश्नांचे आमदार गजानन लवटे यांनी तात्काळ निराकरण केले, तर काही प्रश्नांवर संबंधित विभागांकडून लवकरच कार्यवाही होईल असं आश्वासन देखील त्यांनी दिले. यावेळी विविध प्रतिनिधींनी शेतकरी व नागरिकांच्या समस्या मांडल्या आणि आपलं मनोगत व्यक्त केलं. कार्यक्रमास आमदार गजानन भाऊ लवटे, तहसीलदार पुष्पा सोळुंके, प्रेमकुमार बोके, कपिल भाऊ देशमुख, विकास भाऊ येवले, महेंद्र भाऊ, दीप्ती बाळासाहेब, महेश भाऊ खारोडे, काळेसाहेब तहसीलदार, भगतसाहेब तसेच मोठ्या संख्येने कृषी अधिकारी, कर्मचारी, तलाठी व शेतकरी बांधव उपस्थित होते.
कारण हा जो मुद्दा आहे हा सर्वसाधारण गरीब लोकांचा मुद्दा आहे. ज्या लोकांना पाचशे रुपये मजुरी नाही आहे त्यांना आता एक माझ्याकडे मॅडम माझ्याकडे एक असा व्यक्ती आलेला, त्याचा अठ्ठावीस हजार बिल आला, अठ्ठावीस हजार एका महिन्यात. आता तो आत्महत्या करीन नाही तर काय करीन? म्हणून माझं असं मत आहे, जे लोक सगळ्यांना माझं आव्हान आहे.
शेतकरी आहे, जे अपघातग्रस्त शेतकरी आहे आणि ज्यांना खऱ्या अर्थानं मदतीची आवश्यकता आहे, अशा शेतकऱ्यांना ताबडतोब जिल्हा परिषद आणि कलेक्टर ऑफिसच्या माध्यमातून जी मदत मिळत असते ती मिळालेली नाही, ती लवकरात लवकर अशा अपघातग्रस्त आत्महत्याग्रस्त शेतकरी बांधवांना भगिनींना देण्यात यावी, यासाठी सुद्धा सुद्धा आमची अत्यंत महत्त्वाची मागणी आहे. त्याचबरोबर जे फळबागा आणि शेतीच्या संदर्भातील जे अश अनेक अनुदानं अडकलेले आहे आणि त्याचा पैसा अजूनही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला नाही, तो ताबडतोब जमा करण्यात यावा, या मागणीसाठी आम्ही सर्व मंडळी, सर्व शेतकरी बांधव तालुक्यातील या ठिकाणी सरकारला जाहीर निवेदन देत आहे.
पी टी अंतर्गत घरोघरी भेटी देऊन या लाभार्थ्यांचे जे मजुरांचे ज्या आपल्या वृद्ध शेतमजूर योजना, संजय गांधी निराधार योजना यांचे लाभार्थ्यापर्यंत घरात पोचवा, घरोघरी आपले तलाठी, कोतवाल हे सगळेजण पोचवा आणि त्याच्यामधून आपला एकही लाभार्थी सुटणार नाही. कारण की जर हे लाभार्थी सुटल्या गेले, जेव्हा ह्या याच्या कोण्या लाभार्थ्यावर अन्याय झाला तर आम्ही आंदोलन शिकल्याशिवाय राहणार नाही. म्हणून सर्व ह्या योजना ज्या शासनाचा जो महसूल सप्ताह आहे हा सप्ताह चांगल्या करण्याचा एकच शासनाचा उद्देश आहे की खरोखर त्यांना न्याय मिळाला पाहिजे आणि ते न्याय जोपर्यंत मिळणार नाही तोपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही. आमच्या मागण्या रेटून धरू आणि ह्या रेटून धरत राहू हेच आमचं लक्ष आहे. शेतकऱ्यासाठी, शेतमजुरासाठी आणि ज्या स्मार्ट मीटरच्या योजनेसाठी आम्ही झटत राहू. आणि म्हणून मी सर्वप्रथम आमदार साहेब आणि आपले जे तहसीलदार मॅडम याचे आभार मानतो. त्यामुळे आज आपल्याला चेक वाटप करण्यात आले आत्मग्रस्त शेतकऱ्यांना.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी रमेश सावळे, अंजनगाव सुर्जी.